छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाविकास आघाडीचा विजय असो. महाविकास आघाडीचा विजय असो. भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? विकास आघाडीचा.
थोडं असं पांगून घ्या ना, पांगून थोडं असं.
अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
सरसेनापती सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, शरद पवार साहेबांचा, राहुल गांधींचा.
शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी. महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा, जय भवानी. जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
वाकचौरे साहब तुम आगे बढ़ो.
हिंदू सम्राट शिवसेना आघाडीचा आमची निशाणी, आमची निशाणी.
छत्रपती शिवाजी महाराज.
चला, माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची मशाल आली. आपली मतं मशालीला द्या. मशाल, मशाल, मशाल.
आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय राहुलजी गांधी तुम आगे बढ़ो. आपली निशाणी.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की तेरा तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वाचे आपले हक्काचे लोकप्रिय उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे, या संघटनेचे आपले हक्काचे उमेदवार श्री भाऊसाहेब वाकचौरेजी यांना सर्वांनी आपलं बहुमोल असं मतदान करून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. सर्व नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत म्हणून आपला हक्काचा माणूस म्हणून वाकचौ आज या ठिकाणी वाकचौरे साहेबांकडे पाहिलं जात आहे आणि तोच सर्वांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावायचा आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळात यांच्या कार्यकाळामध्ये खरोखर आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये सर्वांची जी काही कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली आणि आपल्या घरातील कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपल्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी आपल्या घरात वावर केला. त्या ठिकाणी आपल्याला एकच हवं होतं की आपल्या घराची कुटुंबाची काळजी घेणारा त्या ठिकाणी प्रमुख होतं, म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी घेतली आणि हाच फायदा आणि हेच आदरणीय ही जी काही पुंजी असेल त्या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या आशीर्वादानं, आदरणीय उद्धव साहेब यांच्या आशीर्वादानं भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळणार आहे. आपल्या हक्काचा, सामान्य माणसाचा आवाज, गोरगरिबांचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज म्हणून या ठिकाणी संसदेमध्ये जाणार आहे भाऊसाहेब वाकचौरे तेरा तारखेला. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपलं हक्काचं, आनंदाचं आणि आपलं विजयाचं मतदान या ठिकाणी करायचं आहे, अशी जनतेला आवाहन करतोय आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू. अ, आजच्या या मशाल रॅलीच्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती करीन की आपल्या हक्काचे जे उमेदवार आहेत, ज्यांनी याच्या आधीही संसदेत आपल्या शिर्डीचा आवाज हा दिल्लीपर्यंत नेला, इथले अनेक समस्या त्यांनी त्यावेळेला सोडवल्या, त्यांना ते पुन्हा आज तुमच्याकडे आपले आपलं मत मागायला आलेले आहेत. तर नक्कीच सर्वांना एक विनंती करीन की आपल्या हक्काचा जो उमेदवार आहे, जो इकडचा खऱ्या अर्थाने इकडचा भूमिपुत्र आहे, तर अशा तुमच्या या भूमिपुत्राला तुम्ही मतदान करा. तसेच येणाऱ्या तेरा तारखेला जास्तीत जास्त तुम्ही तुमच्यासोबत व आपल्या आजूबाजूच्या सर्वांना देखील तुम्ही तुमच्या मार्फत हे आवाहन करा की लोकांचे जे का ज्यांनी आजवर इतकी वर्ष लोकांसाठी काम केलं त्यांना आज पुन्हा संसदेत पाठवायची संधी तुम्हाला सर्वांना मिळालेली आहे. तर नक्कीच वीस तेरा तारखेला आपले हक्काचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, जे आपल्या इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, आपल्या शिवसेना ओरिजिनल शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर नक्कीच भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्फत तुम्ही आपले सन्माननीय उद्धव साहेब, राहुल गांधी, शरद पवार साहेब तसेच इंडिया आघाडीतील प्रत्येक पक्षातील प्रत्येक नेत्यासाठी हे मतदान करून आपल्या हक्काचं हक्काची सरकार ही केंद्रात ठेवा, ही तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.